हिला काय राव सोशल मीडियावर जोक्स असतात हा, लय मजा येते. वहिनी काय नुसतं बसून असती, काम बिम कर की जरा, येऊन जाऊन बसणार. काय झालंय तुला? डोक्याला बिक्याला हात लावलं, काही कर्ज बिर्ज घेतलं का काय? म्हणजे फिरलं ना आता टेन्शन आले. <laughs> होय का?
मंदबुद्धी, मला ताप आलाय.
होय ताप आलाय, भाजलं मला भाजलं. खाऊन पिऊन बरं तुला ताप येतो हा? तुझा तो डायलॉग लय सूट होतो. कोणाचा माहिती का? ते एक डायलॉग आहे, अं, मेरे में अं, म्हणजे तो त्याला काय म्हणतो, एक म्हणजे नवरा नवरा बायको असते त्या. आताच मी वाचलंय ग, जरा आठवत नाही तुला माहिती ना माझी बुद्धी कशी आहे. तर तो म्हणतो जरा बीमार लग रही हो. तर तुझी बायको म्हणती हा डॉक्टर को दिखाया था. तर लगेच तो म्हणतो हा डॉक्टर को दिखाया था. तर ती परत म्हणते हा डॉक्टर बोला खून में थोडी शॉपिंग की कमी आहे. <laughs> तुझ्या नाही आता डायलॉग. जा जरा शॉपिंग बिपिंग करून घे. <laughs>
माझं रिअलमध्ये दुखतंय, कळलं का?
तर तरी रिअलमध्ये दुखतंय? हा आले आले, कसं काय दुखतंय वहिनी? पण काही खाण्यापिण्यात आलं तर?
भयानक दुखतंय माझं, भयानक. कसं काय दुखतंय म्हणजे काय तुला सांगू.
हा का?
डोकं दुखतंय, हातपाय दुखतात, ते पूर्ण बॉडी अशी सन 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 करते.
ह्याला
ताप आलाय मरणाचा.
थांब ग वहिनी, आयुष्यपत तुला तर नजर झाली. आपल्या फोनमध्ये एक ॲप आहे, तिने लगे नजर डिटेक्टर नावाचं ॲप आहे, नजर डिटेक्टर. हा नाद नाही करायचा, आज इन्स्टॉल केलंय.
खरंच मला नजर लागली.
तुला आहे ना
चांगली मी सुखाने राहत होते, इथं आले तेव्हापासून मला नजरच लागली.
वहिनी, तुला नक्की कोणाची तरी वाईट नजर लागली असणार. एवढी ब्युटिफुल दिसते ना तू. तुला तरी म्हणतो येड्या गबाळ्यासारखं राहायचं, लय नटून खटून नाही बसायचं घरात. घरात नटून बसले ना तू, तुला कुणाची तरी नजरच लागते.
गपरे.
अरे खरं वहिनी.
अरे मला कसं तरी होतं, मग मी इथं शांतीला येऊन बसले. मी म्हटलं इथं बसल्यानंतर मला थोडी तरी शांती भेटेल, पण तू इथं येऊन माझ्या डोक्याची परमंडई करायला लागलाय. माझ्यात प्राण नाही आहे, माझ्यात त्राण नाही आहे. मला खरं सिरियसली सांगते, तुझी शपथ घेऊन सांगते, मला इतका ताप आहे.
ए मला नाही मारायचं नाही.
तर हात लावून मग मला किती ताप आहे.
अंग तर तुझं गार लागतंय कोल्ड कॉफी सारखं. तुला ताप आहे वय? काय बोलती वहिनी, गोळ्या बिळ्या खाऊन आराम केलाय, आता मला दाखवतोय. तुला एक टक्का पण ताप नाही आणि ताप आहे मला. हं? खोटं बोलायला तर तुझ्याकडनं शिकावं लोकांनी.
खोकला तर येतोय तुला? औषध बिवषध पिली का? गोळ्या खायच्या.
मी तुला तेच सांगते मी की मला बरं वाटत नाही.
अगं वहिनी, बसून काय होणार आहे घरात? जाऊन दवाखान्यात जाऊन दाखवून ये डॉक्टरांना. हा,
डॉक्टरांच्या सल्ल्यानेच मेडिसिन घेतलंय, कळलं का?
कुठला डॉक्टर होता? हा, कोण होता तो?
आमचं फॅमिली डॉक्टर.
म्हणजे मी काय बाहेरचं आहे होय का?
अरे तू आत्ता इथं आलाय ना.
म्हणजे मी पण फॅमिलीची ना तुमची, का मी फॅमिली नाही तुमचा?
एक गपरे बाबा, तुझ्या मी पाया पडते, खरंच सिरियसली सांगते, माझं लय दुखतंय.
अरे माझ्यासारखं फॅमिली पॅक भेटणं म्हणजे लय नशीबवान लोकांची गोष्ट असती. हा, नशीब लागतं माझ्यासारखं फॅमिली मॅन भेटायला.
आधीच मला येते चक्कर.
हा.
जा इथून, मला शांतीने बसून दे.
वहिनी, डोकं दाबू का तुझं?
काय नको.
अरे आपण लय सेवा करतो, कळलं का? वहिनीची, आईची. टेन्शन नाही घ्यायचं, आपल्याला सांगायचं ना. बरं वहिनी, एक विचारू का?
हम्म, हम्म,
डोकं चोळतोय तर अं, डोकं तुझं बाहेरून दुखत असेल ना वर्षभर?
हम्म, हम्म, हा पोर्शन दुखतोय.
तेच म्हणलं. हा, आता काय आहेच ना दुखायला? अरे असं काही दुखायला नाही ना?
जरा गप्प बसतो का?
<laughs> नाही नाही, मी गप्प बसलं ना कुणाला करमत नाही, कळलं का?
जा तिकडं, ज्याला करमत नाही तिकडं.
वहिनी, घरात तू तशी आहे, तुला माझ्याशिवाय करमत नाही आणि काय बोलते?
तुला सिरियसली माझं दुखतंय हे कळतंय का की सिरियसलीच आपल्या वहिनीचं दुखतंय?
वहिनी, तुला किती घाम आलाय ग? तोंड बिंड धुके जरा, स्वेटिंग होती तुला.
मला मेडिसिननी त्रास होतोय.
मग कशाला खायच्या?
मेडिसिन नाही खाली तर मरण वरती जाईल मी लवकर, तुमच्या मनाची शांतीच होईल.
बुंदी खायला भेटणार.
बुंदी खायला भेटणार, लाज नाही ह्याला माझी बुंदी खायची मरणाची. अशी आणून खा की.
पैसे दे ना.
माझ्या मरणाची स्वप्न बघतोय, ह्याला पैसे द्या. बुंदी खायची माझ्या मरणाची.
बुंदी, जलेबी, समोसा, लाडू. हा.
मला पण समोसा खायचा आहे.
अरे वहिनी, आपल्या इथे झालं ना समोसा, पाच रुपयाला एक समोसा.
हाडा तूच खा.
अरे अरे माझ्या मित्राने केलंय सुरू.
गप रे.
हे, मित्र जाऊन दररोज फुकट खाऊन येतोय.
जर तुझ्या दादाला उठून, दादा झोपलाय, त्याला म्हणा वहिनीला समोसा खाऊशी वाटतंय.
दादा घरात येऊया आज.
हम्म.
हा का? आईला आज दादाला पण घेतलं.
मला बरं नाही म्हणून दादा राहिलाय घरी.
हा का?
हम्म.
लय काळजी सगळे.
खायचं मग काळजी, तुझ्यासारखा थोडी.
मग माझ्यासारखं बनायला नशीब लागतं, तितकं हुनर लागतं. जाऊ का?
जा ना, खरंच मला समोसा खाऊशी वाटलाय.
मला पण खायचंय, मग तू खाणार तर.
हम्म.
खरं खरं बोलू का?
हम्म, माझ्या तोंडाला चवच नाहीये.
बरं.
एक तरी काम केलं, खायचंय म्हणून काम केलं, नाहीतर कशाचा हा काम करतोय. कायला
अरे आपला भाऊ आहे ना, आपल्या शब्द लय पाळतो. दहा मिनिटात घेऊन आलो असं म्हणतोय. मला म्हणला तू सांगतोय बावड्या म्हणून तुला दहा मिनिटात आणतोय. तिने सांगितलं असतं तर आज मला झोप आली मस्त, मी आणलं पण नसतं. सोपं नाही, शब्दाची किंमत आहे आपल्या.
असं बोलू शकत नाही. मला माहिती आहे माझ्या नवऱ्याचं किती प्रेम आहे. आज मला बरं वाटत नाही तर बिचारा घरीच आहे.
हा ना.
मग काय, पण मला तसं कसं तरी होतंय, मग मी आपलं जरा म्हटलं शांत बसा.
<laughs> तू शांत बसलेली मला बघवत नाही, काहीतरी कामं बिमं करत जा वहिनी. आज तुला सांगतोय तुला दुखतंय म्हणून मी अख्खे कपडे धुतले मशीनला. काय सांगू, सोपं आहे का वहिनी इतकं काम करणं? भांडे घासलेत आम्ही. हा तू आहे ना कधी आजारी पडत नको जाऊ.
कळलं ना, म्हणून म्हणते मला त्रास देत नको जाऊ. मग घरातले काम करायला.
हा लय आम्ही त्रास दिला आणि तू आजारी पडते. खाण्यावर कंट्रोल ठेव, नुसतं खात राहती, कळत नाही घरात तू एका बकरी आहे.
कसं बोलतोय कसं बोलतोय. आज मला बरं वाटत नाही त्यामुळे फायदा उचलतोय, नाहीतर ह्याला दोन मिनटं लागत नाही जागेवर आणायला.
वहिनी बाय the way आज मी लय खुशी.
बाय ते माझा फोन. तुला खुशी तर मग काय करू,
हम्म आज कोणतरी ते लय गप गप बसून यावर, लय आवाज नाही चढवत माझ्यावर. हा
मला बरं वाटत नाही म्हणून.
हा ना, किती आनंदाचा दिवस आहे ना माझ्यासाठी आज. म्हणून ना माझ्यावर लय आवाज नाही चढवायचा वहिनी, कळलं का? ही शिक्षा आहे तुझी. कलियुग है, कर्मों का फल, समजे क्या?
जाऊ शकतो, जास्त बोललायस
हा, मी गेल्याने कुणाला करणार का? हे दहा वेळा बोललोय मी. अरे हम कौन है?
मला करमत
ऐक की, आता दादा समोसा आणतोय, सोबत काहीतरी कोल्ड्रिंक्स आणायला लावू का?
मला करमत मला बरं वाटत नाही कोल्ड्रिंक बिल्ड्रिंक अजिबात नाही.
मग तू नको घेऊ, मी पितो ना. का?
मला बरं नसताना कोणीच काय कोल्ड्रिंक बिल्ड्रिंक नाही आणायची घरात.
हा का, म्हणजे तू किती जेलस होती का आमच्यावर? आम्ही खातो पिते तुला बघवतच नाही ह्याचा अर्थ.
तुम्हाला खायला प्यायला बंधन नाही, पण मला बरं नसताना तसलं काही घरात आणायचं नाही की जेणेकरून माझी पण इच्छा होईल की काहीतरी कोल्ड्रिंक वगैरे पिण्याची.
हेच हेच ह्याच्यावर कंट्रोल ठेव, तोंडावर ताबा ठेव खाण्यापिण्याचं, कळलं का? ह्याच्यामुळेच आज तू आजारी पडली.
गप रे, तुला नाही वाटत का तू जास्त बोलतो?
<laughs> अरे माझ्या बोलण्यावरच सगळे हे असतं, कळलं का?
काय असतं?
आता आठवत नाही मला, नंतर सांगत.
सांग मग.
हां. अरे वहिनी, तुला माहिती नाही मी कोण आहे? हा, तुला सांगतो, मला माहिती करून घ्यायला मी कोण आहे मला एक वर्ष लागला.
आतापर्यंत आहे ना लोकांना सगळ्या कळायला असेल तू कोण आहे, कारण की तू रोज हा एक डायलॉग मारत असतो. ह्याच्या व्यतिरिक्त तो एका डायलॉगच नसतो.
अरे तुला सांगतो, आज आहे ना, आज सोसायटीत पण सगळ्यांना माहिती नाही मी कोण आहे, कळलं का? हां, आपण म्हणजे आपला असलं रुबाब आहे, कळलं का?
कळलं का? कळलं.
मी आहे ना, मी कोणाच्या जवळ जरी गेलो ना तरी म्हणतात भाऊ तू कोण आहे, आम्हाला नाही माहिती. म्हणजे बघ, टॅलेंट म्हणजे टॅलेंट लागतं.
हम्म? तुला तुला नाही खायचं? एक तू, एक मी, एक दक्ष. हम्म? कुठून आणला? हम्म? हम्म. चार आणा.
चाल मग. अगं वहिनी, खाण्यापिण्याचं लिमिट ठेव, चार समोसा.
मी एकच समोसा खाणार आहे रे.
मग चार कशाला, घरात तीन जण आहे.
मग तुम्ही काय दीड दीड दोन दोन खाल्लं तर बिघडल का?
हा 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 वहिनी, हा असं बोल.
मंद. तुमचं किती पण चांगला विचार करा, कसे रे तुम्ही असे वाकड्यातच.
वहिनी
ए गप. आधीच मला एकतर बरं नाही तर डोकं खातोय नुसतं.
किती नाटकी आहे ग तू,
अरे खरंच सिरियसली दुखतंय माझं, कळतंय का?
एवढं टेन्शन नाही घ्यायचं.
अरे मला तब्येत बरी नाही, कशाला ओरडायला लावतोय? माझं बीपी लो होईल, लो.
अरे मग चांगली गोष्ट आहे ना, इतका हाय झालेली बीपी कधी जर लोच व्हायला पाहिजे ना.
बीपी लो झाल्यानंतर मग करावं लागेल ॲडमिट.
आणि मग अजून चांगली गोष्ट आहे की घरात तनतन नाही व्हायची.
ए अरे उठतो इथून. मला कसं दुखतं तेच. समोसा खायचा आहे ना तुला?
हा शांत <laughs> दोन खायची
हा मग दोन नाही दहा खा, उठ इथून.
खरं, विथ एक्स्ट्रा चटणी.
तर तुझी मर्जी, चटणी खा नाही तर तिकडं सांबार खा.
जातो जातो जातात माझ्यावर.
कोणी नाही रे काम तुझ्यावर जळत बसायला, आम्हाला तेवढंच काम नाही ह्याच्यावर जळायचं. एक तर सिरियसली सांगते, माझी तब्येत बरी नाही आहे, तब्येत बरी नाही आहे. तर सकाळच्याने अजून मी काही खाल्लं पिल्लेलं नाही आहे, मेडिसिनच घेतलेत. आता काहीतरी मला खाऊशी वाटलं आहे, तब्येत बरी नाही तर. हां, मी फक्त माझ्यासाठी नाही सर्वांसाठीच मागवलं, तरी पण उगाच बडबडते.
आणि माझ्याच खांद्यावर डोळा. म्हणजे सकाळच्या नेहमी रडती रडती रडती, त्याचं काहीच नाही. आलाय मोठा शहाणा. पार्सलच करते याला गावाला, त्याशिवाय नाही सुधारायचं. जरा बरं वाटलं ना त्याच्या मागंच लागते. रोज काहीतरी कारस्थान करते आणि ह्याला गावालाच पाठव.